आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. मी फैजल पठाण. आज आपण जर पाहिलं तर शिरूर पोलीस स्टेशन जे आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये अनेक अशा तक्रारी नेहमीच येत असतात, परंतु गेल्या अनेक वर्षापासून लोकांचे गहाळ झालेले दागिने असतील, मोबाईल असतील किंवा मोटरसायकल किंवा चारचाकी वाहने असतील, या संदर्भात नेहमीच वेळोवेळी या ठिकाणी कंप्लेंट्स येतात आणि त्या अनुषंगाने हे पोलीस स्टेशन नेहमी सतर्क असतं. आणि याचंच एक प्रत्यय म्हणून आज आपण 22 तारखेला जवळजवळ 15 लाख रुपये किमतीचे 55 मोबाईल आज या शिरूर पोलीस स्टेशनने त्या लोकांचे जे गहाळ झाले होते त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना देण्यासाठी एक कौतुकास्पद काम आज शिरूर पोलीस स्टेशन यांनी केलेलं आहे आणि ते खरंच आज कौतुकाचे पात्र आहात. आणि अशाच काही लोकांचे ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते, चोरी गेलेले होते, अशा लोकांशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जानेवारी महिन्यात आमचे दीर कामानिमित्त बाहेर गेला असल्यामुळे तिथे कामाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा मोबाईल बाहेर शिरूरमध्ये गहाळ झाला. तर तो मोबाईल आज आपल्या पोलीस स्टेशनमध्ये शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनामुळे तो मोबाईल आज आम्हाला भेटलेला आहे. त्यामुळे शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमचं आमच्याकडून मनापासून धन्यवाद.
मी योगेश खांडरे. माझा मोबाईल 9 मार्च रोजी मुंबई बाजार या ठिकाणावरून गेला होता. मोबाईलची तर आशा सोडली होती, परंतु कंप्लेंट दिली आणि शिंदे साहेबांनी 6 महिन्यात त्याचा तपास लावला. श्रीरामपूरला तो मोबाईल होता. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने शिरूर पोलीस स्टेशनमध्ये जमा झाला आणि त्यानंतर मला त्यांनी लगेच दिला. मी शिंदे सर आणि त्यांची टीम आणि माननीय पोलीस निरीक्षक संदेश सर केंद्रे सर यांचं खूप खूप म्हणजे धन्यवाद की त्यांनी माझा मोबाईल मिळवून दिला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.